नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण जो ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पाहणार आहोत तो आहे आपलं used to. पहा, used to, used टूचा आपण बऱ्याच वेळा वापर करतो. आधी तर आपण प्रथम मराठीमध्ये समजून घेऊ. used to चा अर्थ काय पहा, जसे की आपण म्हणतो ना की जात असे, करत असे, म्हणजेच भूतकाळामध्ये तुमची जी क्रिया आहे ती एकापेक्षा जास्त वेळा घडलेली आहे. जसे की बघा, तुम्ही म्हणता ना की मी लहानपणी असताना मी माझ्या गावी आजीकडे जात असे किंवा मी जायचो. ही जेव्हा मराठीतली वाक्यरचना असते त्यावेळेस त्याचा काय अर्थ हा तुम्हाला तिथं त्यासाठी used to वापरायचे. बघा, जात असे, करत असे किंवा जायचो, यायचं, ओके, असं त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो. आता हे झालं used to चं. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय, be used to. म्हणजेच काय, ह्या used to च्या आधी तुम्हाला एक टू बीचं रूप वापरायचंय. आता ह्याचा अर्थ काय, ची सवय असणे. काय, ची सवय असणे. ओके, आता इथं तुम्ही काय वापरणार, am is are. Okay, ज्यावेळेस तुम्हाला याचं भूतकाळ करायचं असेल तर ह्या गेट आणि ह्या बिकमचं काय करायचंय, सेकंड फॉर्म वापरायचं. जसे की पहा, गॉट used to. Okay, आता ह्याच्या पुढे पहा, इथं टू आलाय, इथं टू आलाय, इथं टू आलाय. ह्याच्यानंतर तुम्हाला नेहमी क्रियापदाचं काय, क्रियापदाचं मूळ रूप, मूळ रूप म्हणजेच पहिलं रूप, पहिले रूप काय करायचंय, वापरायचंय. ओके, बघा नेहमी तुम्हाला इथं काय करायचंय, हे नेहमी कुठे येणार, कर्त्याच्या नंतरच येणार. बघा तुम्ही असं वापरलं, I used to go, नंतर आहे be, I am used to go. ह्याचा अर्थ वेगळा आहे, ह्याचा अर्थ वेगळा आहे. ह्याचा अर्थ आहे मला जाण्याची सवय आहे, इथं काय आहे, आम्ही जात असे. Okay, I am used to eat. आता इथं तुम्ही असंही म्हणू शकता, I am used to eat rice, म्हणजे मला भात खाण्याची सवय आहे. ओके, आता ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, नेहमी क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म तुम्हाला वापरायचंय, म्हणजेच क्रियापदाचं पहिलं रूप तुम्हाला घ्यायचंय. पहा, ही झाली याची माहिती. आता ह्याचं तुम्हाला पेपरमध्ये किंवा ह्याचं ग्रॅमॅटिकल प्रोग्राम जे आहे बघा, तुम्हाला वाक्यरचना देतो आणि मग तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला ह्याचा मी अर्थ सांगितलेला आहे, बिकमचा, सॉरी, बिकम used to आणि used to फक्त, नंतर ॲम is R आणि नंतर काय आहे used to. Okay, हे पूर्ण तुम्हाला सांगितलंय. पहा त्याच्या वाक्यरचना पाहू.
I would play cricket. आता तुम्हाला पेपरला सांगितलं असेल used to वापरा. ओके, तर मग काय करायचं तुम्हाला, used to काय आहे, एक हॅबिच्युअल पास्ट आहे. काय हॅबिच्युअल पास्ट दर्शवतं आणि दुसरं म्हणजे काय दाखवतं ते की तुमचं एक सहाय्यकारी क्रियापद आहे आणि तसंच त्याचबरोबर ते काय आहे तुमचं एक मॉडल ॲक्झिलरी पण आहे. ओके, पण आता याची वाक्यरचना बनवताना हे आहे असं जे असंच घ्यायचंय तुम्हाला. काय सब्जेक्ट, नंतर ह्यातलं जे मॉडल ॲक्झिलरी आहे ज्या वाक्यातलं ते तुम्हाला रिमूव्ह करायचे आणि त्याऐवजी तुम्हाला used to घ्यायचे. बघा, used to घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला क्रियापदाचं मूळ रूप म्हणजेच I used to play cricket. Okay, आलं लक्षात? म्हणजे आम्ही क्रिकेट खेळत असे, सॉरी मी क्रिकेट खेळायचो किंवा मी क्रिकेट खेळत असे. आता दुसरी वाक्यरचना पहा. त्याच्यानंतर बघा, he had taken more care. बघा, नॉर्मली तुम्हाला काय सांगितलेलं असतं की वाक्यामध्ये वूड आलं असेल तर वूड काढून त्या ठिकाणी used to वापरायचे. जर वूड जर नसेल वाक्यामध्ये तर दुसरं टू बीचं रूप असेल तर काय, बघा ही कर्ता सेम, ह्याच्यामध्ये नेहमी तुम्हाला कर्ता घ्यायचा आणि कर्त्यानंतरच तुम्हाला used to वापरायचे. पहा, ही used to, आता हे तर काय आहे, टेकन हा तुमचा थर्ड फॉर्म आहे, त्याचं काय करायचं तुम्हाला मूळ रूप म्हणजे he used to take more care. Okay, पहा used to तुम्हाला तिन्ही त्याचे अर्थ सांगितलेत मी. एक म्हणजे काय की used to म्हणलं तर काय जात सॉरी एक used to म्हणजे प्रथम, हे वालं जे आहे ग्रॅमॅटिकल, करत असे, जात असे, आम्ही जायचो, खायचो, असं ज्यावेळेस मराठीतली वाक्यरचना असते त्यावेळेस त्याचा तो अर्थ होतो. त्यानंतर आपण पाहिलं की टू बी नंतर used to वापरायचं म्हणजेच काय, ची सवय असणे. ओके, त्यानंतर घेतलं आपण get used to आणि become used to. बघा, पण ज्यावेळेस त्याचा ग्रॅमॅटिकली आपण प्रोग्राम करतो त्यावेळेस फक्त तुम्हाला used to चा वापर होतो. टू बीच्या जे आपण टू बी नंतर जे used to घेतलं होतं त्याचा नाही वापर होत. ह्याचं बघा लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, सुरुवातीला कर्ता, नंतर used to आणि नंतर क्रियापदाचं मूळ रूप, हे अशीच ह्याची वाक्यरचना बनवली जाते, हे लक्षात ठेवा. हा, आपण अजून एक दोन वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की used to चा वापर कसा करायचा. ओके, त्यानंतरची वाक्यरचना आहे he applied He applied oil on his body. पहा, आता वाक्य काय आहे तुमचं? सिम्पल पास्ट tense मधले, बरोबर. तुम्हाला काय करायला, तुम्हाला काय सांगितले? used to चा वापर करा. लक्षात काय ठेवायचं की used to च्या पहिलं तुम्हाला हा कर्ता कन्फर्म घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कर्त्यानंतर used to घ्यायचंय. Used to घेतलं. आता इथं अप्लाइड आहे. अप्लाइडचं प्रथम म्हणजे मूळ रूप म्हणजे apply. He used to apply oil on his body. Okay, used to वापरलं, मूळ रूप घेतलं, तुम्हाला हे मार्क्स इझिली भेटून जाईल. त्यानंतर आहे he took care of. He took care of plant. पहा, याची वाक्यरचना सेम, सुरुवातीला कर्ता, नंतर used to, नंतर आहे टुकचं हे सेकंड फॉर्म आहे, त्याचं तुम्हाला फर्स्ट फॉर्म म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप. He used to take care of plant. पहा, तुम्हाला used to जर सांगितलंय तर लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला प्रथम तुम्हाला कर्ता, त्याच्यानंतर used to, त्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप आणि नंतर राहिलेली वाक्यरचना. हे असं याचं तुम्हाला ह्या पद्धतीने used to ची वाक्यरचना तुम्हाला करायची आहे. बघा, तुम्हाला used to चं मी अर्थही सांगितला मराठीमध्ये, त्याच्यानंतर त्याचा to be नंतर used to वापरल्यावर अर्थ काय होतो, त्यानंतर गेट आणि used to असेल तर त्याचा अर्थ काय होतो हेही सांगितलेलं आहे आणि ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पण सांगितलेला आहे, म्हणजे used to चा वापर कसा करायचा तेही सांगितलेले आहे. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा.